तुम्हाला माहिती आहे का, विज्ञान विषयात केवळ अभ्यासाच्या नियोजनाने वीस ते तीस गुण सहज वाढू शकतात. हे शक्य आहे जर तुम्ही महत्त्वाचे विषय ओळखले तर. हॅलो फ्रेंड्स, चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी रुचिरा आणि आपण M P S C combine प्रेलियमच्या question पेपरचं टॉपिक वाईज ॲनालिसिस बघणार आहोत. यात आपण मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून कोणते युनिट जास्ती मार्क्स मिळवून देतात, कोणते युनिट टाळू शकत नाही हे पण बघणार आहे. हार्डवर्कसोबतच स्मार्ट वर्क करणे गरजेचं असतं मित्रांनो. मला खात्री आहे आजचा व्हिडिओ तुमच्या अभ्यासाला एक दिशा देईल. चला तर सुरुवात करूया. M P S C combine prelim question पेपरमध्ये विज्ञान विषयात दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीसमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांचं डिटेल ॲनालिसिस आपण बघणार आहोत. विज्ञान विषयासाठी साधारण पंधरा प्रश्न विचारले जातात. विज्ञानावर आत्तापर्यंत दोनशे नऊ प्रश्न विचारले गेलेत. याला आपण तीन भागांमध्ये डिव्हाइड करतो, जसे की जीवशास्त्र, जीवशास्त्रावर आत्तापर्यंत एकशे अठ्ठावीस प्रश्न, रसायनशास्त्र सेहेचाळीस प्रश्न आणि भौतिकशास्त्रावर पस्तीस प्रश्न विचारले गेलेत. या तीनही विषयांचं आपण अजून टॉपिक वाईज ॲनालिसिस बघणार आहेत. पहिलं जीवशास्त्र. जीवशास्त्रामध्ये सर्वात पहिल्यांदा वर्गीकरण हा महत्त्वाचा टॉपिक आहे. ह्याच्यावर सर्वसाधारणपणे पंचेचाळीस प्रश्न विचारले गेलेत. यात वनस्पतींचं वर्गीकरण, प्राण्यांचं वर्गीकरण आणि इतर सजीवांचं, सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण विचारलं जातं. अभ्यास करताना आपल्याला सर्व सिलेबस विज्ञानाचा नववी ते दहावी वर्गासाठी बघायचा असेल तर वर्गीकरण हा टॉपिक आपल्याला अकरावी बारावी लेवलचा बघायचा असतो. पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे मानवी आरोग्य. मानवी आरोग्यावर महत्त्वाचं म्हणजे रोग, त्यांच्यासाठी असणारे कॉझेटिव्ह एजंट म्हणजे जे डिसीज रोग कार करण्यासाठी कारणीभूत आहेत आणि वेगवेगळ्या वॅक्सिन किंवा मेडिसिन्स विचारल्या जातात. यानंतर तिसरा महत्त्वाचा टॉपिक आहे कृषी. तो कृषीवर पण सर्वसाधारणपणे तीन टॉपिक रिपीटेडली विचारले गेलेत, जसे की त्यांच्यामध्ये असणारे अन्नघटक, वनस्पतींवर असणारे रोग, त्यांच्या कमतरता, तसंच त्यांमध्ये देणारे दिले गेलेले खतं आणि इन्सेक्ट पेस्ट कंट्रोल ह्यांचं ॲनालिसिस आपण तिथे लिहिलेलं आहे. त्यासोबत माहीत असायला पाहिजे प्लांट फिजिओलॉजी, म्हणजे प्लांट्स स्वतःची जीवन प्रक्रिया कशा पद्धतीने करतात ह्याचं बेसिक नॉलेज. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे ह्युमन ॲनाटॉमी, म्हणजे मानवी शरीर. हा महत्त्वाचा टॉपिक आहे आणि मानवी शरीराबाबतीत आतापर्यंत एकोणावीस प्रश्न विचारले गेलेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सिस्टम्स आपल्याला बघायच्या असतात, जसे की तुम्ही आत्तापर्यंत शिकला आहात अन्नपचन संस्था, रक्ताभिसरण संस्था यासारख्या अनेक. तर यामध्ये असणारे महत्त्वाचे ऑर्गन आणि त्या ऑर्गनचा सिक्वेन्स अशा टाईपचे क्वेश्चन्स याच्यावर येऊ शकतात.
पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे न्यूट्रिशन इन ह्युमन, म्हणजे मानवांमध्ये असणारं अन्नघटक आणि त्यांची कमतरता. पुढे एन्व्हायरमेंट अँड हेरिडेटरी. एन्व्हायरमेंटवर तीन प्रश्न, याच्यावर सोबत आपल्याला बऱ्यापैकी करंटचा टच देणं आवश्यक असतं. आणि हेरिडेटरी म्हणजे अनुवंशिकता, तर अनुवंशिकतेवर साधारण एकच क्वेश्चन आतापर्यंत विचारला गेला आहे आणि हाही टॉपिक आपल्याला सुपरफिशियली फक्त अभ्यास करायचा असतो. पुढे केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र. रसायनशास्त्रामध्ये धातू, अधातू आणि संमिश्र धातू ही बऱ्या प्र प्रमाणात विचारले गेलेत. याच्यावर सोळा प्रश्न रिपीट झालेत. त्यानंतर विद्युत वाहकता तेरा प्रश्न, ॲटमचं स्ट्रक्चर, त्याचे वेगवेगळे लॉज, सायंटिस्टचं कॉन्ट्रीब्युशन बऱ्याच वेळेला विचारलं गेलं आहे, यासाठी अकरा प्रश्न. त्यानंतर आवर्त सारणी म्हणजे पिरियडिक टेबल, ह्याच्यावर आठ प्रश्न, रासायनिक अभिक्रियेवर सहा प्रश्न, पदार्थांच्या अवस्थावर सहा आणि आम्ल आणि आम्लारी हा घटक. पुढचा टॉपिक आहे भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्रावर आत्तापर्यंत पस्तीस प्रश्न विचारले गेलेत आणि त्याचंही डिस्ट्रीब्युशन आपल्याला दिसतंय. ओके, सगळ्यात पहिल्यांदा ध्वनी हा महत्त्वाचा टॉपिक आहे भौतिकशास्त्रातला. ह्याच्यावर आत्तापर्यंत आठ प्रश्न विचारले गेलेत. नंतर प्रकाश, लाईट सहा प्रश्न, त्यानंतर गतीवर दोन, ऊर्जा या टॉपिकवर दोन आणि हीट हाही एक महत्त्वाचा टॉपिक आहे, ह्याच्यावर साधारण एक ते तीन प्रश्न आत्तापर्यंत विचारले गेलेत. याच्यानंतर तसंच गुरुत्वाकर्षण शक्ती ह्याच्यावरही प्रश्न विचारले गेलेत, ती मोशन या टॉपिकमध्ये किंवा एनर्जी या टॉपिकमध्ये इन्क्लूड झालेली असावीत. ओके, सो हे महत्त्वाच्या टॉपिकचं डिस्ट्रीब्युशन आहे. मित्रांनो, हे ॲनालिसिस तुम्हाला कोणत्या घटकासाठी तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे हे ठरवण्यासाठी नक्कीच मदत करेल. पुढच्या अपकमिंग सेशनमध्ये आपण अजून डिटेल क्वेश्चन्स आणि यांचे डाऊट क्लिअरिंग सेशन्स आणि कन्सेप्च्युअल लेक्चर्स आपण बघणार आहोत. धन्यवाद.